एकलव्याचा पुनर्जन्म धृष्टद्युम्न. आज आपण महाभारतातील एक अशी कथा ऐकणार आहोत जी फार कमी लोकांना माहीत आहे. आपण सर्वजण एकलव्याला ओळखतो, त्या आदिवासी राजपुत्राला ज्याने धनुर्विद्या शिकण्यासाठी महान गुरु द्रोणाचार्यांकडे आश्रय मागितला. पण त्याच्या आयुष्यात घडलेली घटना आणि पुढच्या जन्मातील त्याचा बदला ही गोष्ट अतिशय रहस्यमय आणि प्रेरणादायी आहे. आज आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. एकलव्य हा निषादराज हिरण्यधनूचा मुलगा होता. त्याला लहानपणापासूनच धनुर्विद्या शिकायची प्रचंड आवड होती. गुरु द्रोणाचार्य यांच्या पराक्रमाबद्दल त्याने बरेच ऐकले होते, म्हणून तो थेट द्रोणांच्या आश्रमात पोहोचला आणि नम्रतेने म्हणाला, गुरुदेव, मला धनुर्विद्या शिकायची आहे. मला आपले शिष्य म्हणून स्वीकारा. पण द्रोणाचार्य हे हस्तिनापुराच्या राजघराण्याचे गुरु होते. त्यांनी मनात विचार केला, जर मी या वनवासी मुलाला शिक्षण दिले तर माझ्या शिष्यांमध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या अर्जुनाला धोका निर्माण होईल. म्हणून द्रोणाचार्य म्हणाले, बाळा, तू क्षत्रिय राजकुमार नाहीस, मी तुला शिकवू शकत नाही, तू निघून जा. एकलव्याच्या मनाला हे खूप लागले, पण त्याने हार मानली नाही. तो जंगलात परत गेला आणि द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती घडवली. त्या मूर्तीला गुरु मानून त्याने स्वतःच साधना सुरू केली. दिवस रात्र, पावसात, उन्हात, कधी उपाशी राहून, कधी तहानलेला राहून तो सतत धनुर्विद्येचा सराव करू लागला. त्याच्या साधनेत इतकी प्रखर निष्ठा होती की काही वर्षांतच तो अपूर्व धनुर्धर झाला. त्याचे लक्ष चुकत नसे. बाण सोडला की तो नेमक्या ठिकाणी जाऊन लागायचाच. एकदा द्रोणाचार्य शिष्यांसह जंगलात शिकार करण्यास गेले होते. त्यांच्यासोबत अर्जुनही होता. तेव्हा त्यांनी पाहिले की एका कुत्र्याच्या तोंडात कोणीतरी बाणांनी असा प्रयोग केला आहे की कुत्रा भुंकू शकत नव्हता, पण त्याला इजा झाली नव्हती. हे पाहून अर्जुन चकित झाला. तो उद्गारला, गुरुदेव, हा पराक्रम माझ्या पलीकडचा आहे. असे नेमबाज कुठे आहेत? द्रोणाचार्यांच्या डोळ्यातही आश्चर्य दाटले. ते शोधत गेले आणि त्यांना एकलव्य दिसला. त्याच्या हातात धनुष्य होते आणि मागे मातीची द्रोणांची मूर्ती होती. द्रोणाचार्यांनी विचारले, बाळा, तू कोण? तुला ही विद्या कोणी दिली? एकलव्याने नम्रतेने उत्तर दिले, गुरुदेव, मी तुमचाच शिष्य आहे. जरी तुम्ही मला नाकारले तरी मी तुमची मूर्ती घडवून साधना केली. आज माझ्यामध्ये जी काही कला आहे ती तुमच्यामुळेच. हे ऐकून द्रोणाचार्य विचारात पडले. त्यांना जाणवले की हा तर अर्जुनपेक्षा मोठा धनुर्धर ठरू शकतो. अर्जुनाला दिलेले वचन आठवले, तूच सर्वश्रेष्ठ धनुर्धर होशील. द्रोणाचार्यांच्या मनात द्वंद्व सुरू झाले. त्यांना आपले वचन पाळायचे होते. मग त्यांनी एकलव्याला म्हटले, जर तू मला गुरु मानतोस तर मला गुरुदक्षिणा दे. एकलव्याच्या डोळ्यात आनंद चमकला. तो म्हणाला, गुरुदेव, तुम्हाला काय हवे ते सांगा, मी नक्की देईन. द्रोणांनी कठोर आवाजात सांगितले, मला तुझ्या उजवा हाताचा अंगठा हवा आहे. संपूर्ण जंगलात एकाएकी शांतता पसरली. पण एकलव्याने क्षणाचाही विलंब न लावता आपला उजवा अंगठा छाटून द्रोणांच्या पायाशी ठेवला. त्याचे रक्त वाहत होते, पण चेहऱ्यावर वेदना नव्हती. तो म्हणाला, गुरुदेव, हीच माझी गुरुदक्षिणा. मला आनंद आहे की मी माझे वचन पाळले. ही घटना पाहून अर्जुन गहिवरला, पण मनातून तो सुटला, कारण आता त्याला ठाऊक होते धनुर्विद्येत त्याला तोड नाही. एकलव्याने द्रोणाचार्यांना दिलेले बलिदान, स्वतःच्या उजव्या हाताचा अंगठा कापून देणे, हे इतके महान होते की संपूर्ण जंगल, प्राणी, ऋषी आणि देवतांनी त्यावेळी या घटनेचे साक्षीदार बनून हळहळ व्यक्त केली होती. ज्या वेदनेने एकलव्याचे मन विदीर्ण झाले होते, ती व्यथा केवळ त्याच्यापुरती मर्यादित नव्हती. ती अन्यायाची वेदना होती. पण धर्म आणि न्याय कधीच नष्ट होत नाहीत. त्यांची पुनर्स्थापना वेळ आल्यावर घडते. बऱ्याच वर्षांनंतर पांडव आणि कौरव यांची कथा पुढे सरकत होती. त्या काळात राजा द्रुपद, म्हणजेच पांडवांच्या गुरु द्रोणाचार्यांचे बालपणीचे मित्र, द्रोणाचार्यांनीच अपमानित केले होते. बालपणचे मित्र असूनही द्रोणांनी द्रुपदाकडून मैत्रीचे वचन मागितले तेव्हा द्रुपदाने त्यांचा अपमान केला. मात्र पुढे परिस्थिती उलटी झाली. पांडवांच्या मदतीने द्रोणांनी द्रुपदाला युद्धात हरवले आणि त्याच्या राज्याचा अर्धा भाग जिंकून घेतला. हा अपमान द्रुपदाला असह्य झाला. मनातून सूड घेण्याची ज्वाला पेटली. त्याने ठरवले की यज्ञ करून अशा पुत्राची प्राप्ती करायची जो द्रोणांचा वध करेल. द्रुपदाने महर्षी याज्ञवल्क्य आणि इतर ऋषींच्या मदतीने एक विशेष यज्ञ केला. त्या यज्ञकुंडात आहुती देताच अचानक तेजस्वी ज्वाळा उसळल्या. त्या अग्नीमधून एक दिव्य पुरुष प्रकट झाला, धृष्टद्युम्न. त्याचा अवतार वेगळाच होता. तो फक्त राजा द्रुपदाचा पुत्र नव्हता, तर देवांनी पृथ्वीवर पाठवलेला एक विशेष शस्त्र होता. त्याच्या जन्माचा एकमेव हेतू होता द्रोणाचार्यांचा वध करणे. धृष्टद्युम्नाचा जन्म पाहून अनेकांना आश्चर्य वाटले, पण ऋषींनी भाकीत केले, हा बालक द्रोणाचार्यांच्या मृत्यूचे कारण बनेल. पण यामागे एक गुप्त सत्य होते. धृष्टद्युम्न म्हणजेच एकलव्याचा पुनर्जन्म. एकलव्याने मागील जन्मात शस्त्रविद्येचे सर्वोच्च कौशल्य मिळवले होते, पण त्याला अंगठा द्यावा लागल्याने त्याची यात्रा अधुरी राहिली. पण कर्माचा नियम असा असतो की जे काही अन्यायाने हिरावले जाते ते न्यायाच्या स्वरूपात परत येते. एकलव्याच्या आत्म्याला पुन्हा संधी मिळाली. यावेळी अंगठा कापून घ्यायचा नव्हता, तर शस्त्र उचलून त्या अन्यायाला अंत द्यायचा होता. अद्भुत योगायोग असा घडला की धृष्टद्युम्नला युद्धकला शिकवण्याची जबाबदारी द्रोणाचार्यांनाच मिळाली. होय, ज्यांनी मागील जन्मात एकलव्याचा अंगठा कापून घेतला, त्यांनाच आपल्या पुढील जन्मातल्या शिष्याला स्वतः शस्त्रविद्या शिकवावी लागली. धृष्टद्युम्न रोज द्रोणांकडून धनुर्विद्या, तलवारबाजी, युद्धतंत्र शिकत होता. प्रत्येक क्षणी त्याच्या मनात मागील जन्माची जाणीव जणू दडलेली होती. गुरु त्याला शस्त्र चालवायला शिकवत होते, पण काळ त्याला गुरूंचाच वधकर्ता बनवण्यासाठी तयार करत होता. कुरुक्षेत्रावर महाभारताचा महान युद्ध सुरू झाले. द्रोणाचार्य कौरवांच्या बाजूने सेनापती होते. ते अपराजेय होते. कोणीही त्यांना हरवू शकत नव्हते. पण युद्धात एक वेळ अशी आली की द्रोणांना रोखणे आवश्यक झाले. तेव्हाच धृष्टद्युम्न पुढे सरसावला. त्याच्या हातात तलवार होती, डोळ्यात ज्वाला आणि मनात कर्माची पूर्णता. त्याने प्रचंड धैर्याने द्रोणांशी लढा दिला. शेवटी धृष्टद्युम्नने द्रोणाचार्यांचा वध केला. तो क्षण केवळ युद्धाचा नव्हता, तर कर्माच्या चक्राची पूर्णता होती. ज्या द्रोणांनी मागील जन्मात एका शिष्याचे बलिदान घेतले होते, त्यांच्याच शिष्य बनून धृष्टद्युम्नाने त्यांचा अंत केला. हा फक्त बदला नव्हता, तर एक दैवी न्याय होता. एकलव्याचा अन्याय दूर झाला, त्याच्या बलिदानाची भरपाई झाली. ही कथा आपल्याला शिकवते की कर्माचा न्याय अटळ असतो. आज नाही तर उद्या अन्यायाला उत्तर मिळतेच. धैर्य, श्रद्धा आणि न्यायावर विश्वास ठेवला की अखेरीस सत्याचा विजय होतो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.